नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण मोड आलेल्या मुगाची मस्त आणि वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी बघतोय. याआधी पण मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या मुगाच्या रेसिपी दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या. आजची ही रेसिपी तशीच युनिक आहे. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी इथं आता बघा मी एक वाटी इतके मूग घेतले होते. सुरुवातीला मूग घेऊन ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर मुगाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं आणि साधारणपणे पाच ते सहा तास ते भिजवून ठेवले. त्यानंतर पाण्यातून काढून ते आपण एखाद्या चाळणीमध्ये घालायचे, जेणेकरून अशा पद्धतीने त्याला छान असे मोड येतात. मोड आलेले मूग ना खूप हेल्दी असतात, बरेच जण ते खातातही. तर आता हे एक वाटी मूग घेतले होते, त्याच्या साधारणपणे बघा दीड ते दोन वाटी इतके हे मूग आरामात बनतात आणि ह्याची भाजी पण ना खूप छान अगदी मस्तपैकी टेस्टी लागते. आता मुगांना चांगले असे मोड आले तर पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा हे जे मूग आहेत ते आपण एका कुकरमध्ये काढून घेतोय. तुम्ही हवं तर कुकरच्या डब्यामध्ये पण काढू शकता. त्यानंतर मुगाच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं. आता आपण हे मूग शिजवताना ह्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर आणि थोडंसं मी मीठ घालते. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून आता आपण मध्यम गॅसच्या आचेवरती ह्याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये हे मूग परफेक्ट शिजतात. तोपर्यंत पुढची कृती करूयात. त्यासाठी इथं बघा एक मी कढई ठेवली, त्यामध्ये आता आपण दीड मोठा चमचा इतकं तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर दोन तमालपत्रीची पानं घातली. एक चमचा आपण जिरे घालूयात. पाव चमचा आपण ह्याच्यामध्ये हिंग पावडर घालतोय. हिंगाचा फ्लेवर खूप छान लागतो. त्यानंतर आता हे सगळं बघा दोन मिनिटं आपण तेलावरती परतवून घेतोय. हे सगळं परतलं गेलं की ह्यामध्ये आता आपण एक चमचा आलं लसणाची पेस्ट वापरतोय. तर ही पण आता आपण तेलावरती चांगलीशी परतवून घ्यायची, जेणेकरून आलं लसूणचा जो काही कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. हे बघा चांगलं परतलं गेलंय. आता ह्यामध्ये मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरलाय. हा पण आता आपण मध्यम गॅस आचेवरती चांगलासा परतवून घेणार आहोत. याआधी मी दाखवलेल्या मुगाच्या ज्या काही रेसिपी त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या. जर तुम्ही त्या अजूनही पाहिल्या नसतील त्याची लिंक पण मी तुम्हाला देते, त्यावरती क्लिक करून तुम्ही ते व्हिडिओज पाहू शकता. आता बघा कांदा जो आहे तो हलकासा गुलाबी रंगावरती आलेला आहे, अगदी परफेक्ट असा मस्तपैकी भाजला गेला आहे. आता गॅस जो आहे तो बारीक करायचा आणि ह्यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. तर मसाल्यांमध्ये सुरुवातीला पाव चमचा हळद पूड, एक चमचा इथं मी रंगाचं लाल तिखट वापरलं आहे, एक चमचा याच्यामध्ये मी तिखटाचं लाल तिखट वापरलं आणि एक चमचा आपण याच्यामध्ये धने जिऱ्याची पूड वापरतोय.
आता हे बघा मसाले देखील आपण कांद्यासोबत चांगले मिक्स करून घ्यायचे. आता मसाले बघा कोरडे असतात त्यामुळे ते पटकन चिकटतात, तसं होऊ नये म्हणून आपण ह्यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे पाणी घालतोय, जेणेकरून मसाले खाली तळाशी चिकटतही नाहीत आणि त्याचा फ्लेवरही खूप छान येतो. आता गॅस मध्यम करून तेल सुटेपर्यंत परतत ठेवायचं. तोपर्यंत इथं बघा कुकरला दोन शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर थंडही झालाय. झाकण काढून मी बघितलं, तुम्ही बघू शकताय मूग अगदी मस्तपैकी चांगले असे शिजले गेलेले आहेत. ह्याला जास्त काही शिट्ट्या काढाव्या लागत नाहीत आणि जास्त काही मेहनतही नाही आहे. अगदी मस्त मऊसूत असे आपले हे मूग शिजून तयार झालेले आहेत. आता हे देखील आपण एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत इथं बघा आपल्या ह्या मिश्रणाला देखील छान तेल सुटायला जे आहे ते सुरुवात झालेलं आहे. म्हणजे आपले मसाले जे आहेत ते अगदी परफेक्ट असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता मसाल्यांना बघा छान असा रंगही आलेला आहे. आता ह्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा लाल पिकलेला टोमॅटो घेतला, तो बारीक चिरून घेतला. तुम्ही हवं तर ना हा जो टोमॅटो तो खिसून पण वापरू शकता, पण मी त्या बारीक चिरून वापरलाय. आणि टोमॅटो पटकन मऊ पडावं म्हणून थोडं मीठ वापरलंय. लक्षात ठेवा, आपण मूग शिजवताना देखील मीठ घातलं होतं, त्यामुळं आत्ता मिठाचा वापर करताना मात्र अंदाज घेऊन करा, कारण बऱ्याच वेळा आपण गडबडीच्या वेळी लक्षात राहत नाही, अशा वेळी डबल मीठ पडतं आणि त्यावेळी थोडीशी भाजी खारट होण्याची शक्यता असते. हे सगळं मिक्स केलं, गॅस मध्यम करून झाकण ठेवायचं, जेणेकरून पटकन असे टोमॅटो मऊ पडतात. साधारणपणे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून आपण बघूयात. मिठामुळं बघायला छान पाणीही सुटले आणि टोमॅटो पण बघा अगदी असे मस्तपैकी मऊ झालेत. याचा जो काही कच्चेपणा किंवा आंबटपणा तो निघून गेलाय. चमच्यानं थोडेसे टोमॅटो मॅश करून घ्यायचे, जेणेकरून आपल्या रेसिपीला छान असं ग्रेव्हीसारखं टेक्स्चर येतं. आता ह्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले मूग होते ते संपूर्ण मूग घालतोय. आपण नेहमी मुगाची तर भाजी करतो, पण मोड आलेल्या मुगाची भाजी का करावी, तर ह्याची भाजीची चव आहे ती थोडी वेगळी लागते, नेहमीच्या मुगाच्या भाजीपेक्षा खूप मस्त लागते. आता हे मिक्स करून ह्याच्यावरती आपण झाकण ठेवलं. मस्तपैकी चार ते पाच मिनिटाला उकळी काढून घेतली. तुम्ही बघू शकता एक मस्तपैकी दणदणीत उकळी आलेली आहे. जास्त काही शिजवण्याची गरज नाही, कारण मूग तर आपण सेपरेट शिजवून घेतले होते. फक्त मसाल्यांसोबत आपण हे छान असे मिक्स करून घेतले. अगदी मस्त असा सुगंध यायला सुरुवात झाली आहे. जास्त कोणतेही फॅन्सी मसाले नाहीत, तरीही मात्र चव अप्रतिम लागते. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. गरम मसाला शेवटी घातला की त्याचा जो काही मसाल्याचा सुगंध आहे तो पूर्ण भाजीला अगदी शेवटपर्यंत राहतो, त्यामुळं ही टीप पण तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आता मसाला पण बघा छान असा मिक्स केलेला आहे. कोणतंही वेगळं वाटण नाही आहे, कोणतंही वेगळं साहित्य नाही आहे, घरच्याच साहित्यात मात्र करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, त्यामुळे ही नक्की करा. गॅस बंद करून एक चार ते पाच मिनिटं झाकण ठेवायचं, जेणेकरून भाजीला छान तेल सुटतं. चार ते पाच मिनिटानंतर बघा मी झाकण काढून घेतले. मस्त अशी सुगंधी अशी आपली अगदी छान टेस्टी अशी मोड आलेल्या मुगाची साधी सोपी मात्र झटपट बनणारी भाजी तयार झाली आहे. अगदी हेल्दी पद्धतीने मी तुम्हाला ही भाजी दाखवली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी जरा जरी कोणत्याही क्षणी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका.
आज मी आशा करते की तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. चला तर भेटूत एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.